आपल्याला गावठी सफरचंद लावायचे ना त्या प्लॉटवर आता. तर गुड मॉर्निंग, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय एवढा भारी आहे का आपला आहे हा ट्रॅक्टर. आता तुम्हाला माहिती आहे आपला ट्रॅक्टर कोणता आहे, फार्मा ट्रॅक चॅम्पियन ट्रॅक्टर आहे. आणि आता त्याचं खपेल डिझेल, आणि त्याच्या डिझेलसाठी आमच्या मम्मीच्या बँकमधून आम्ही आता पाचशे रुपये ढापणार आहे. पण मम्मी काय द्यायला तयार नाही, पण मग आता चाललंय थोडंसं उट्या करून करून आता पैसे देणार आहे. मम्मी, तो पाचशे रुपये जात आहे, तुला काय वाटतंय त्याच्याबद्दल? दुःख झालंय. मग आता अक्काबाईने आणले पैसे काढून, बरोबर पाचशेच काढून आणले, जास्त नाही भेटले यांना.
हा, तुम्हाला द्यावा जास्त पैसे.
हे बघा, या पाचशेच्या डिझेलमध्ये दोन तास आरामात चालेल हा, दोन काय चार तास चालेल. आपल्या ट्रॅक्टरला ॲव्हरेज लय बाना ठेव, नाद नाही करायचा. ठीक आहे, चला बसतो ट्रॅक्टरवर, निघू आता. ही आमची इश्यू आहे बरं का, ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, इश्यू गंभीर, मोकार ट्रॅक्टर फोकार ती. ट्रॅक्टर चालू आहे मध्ये हिचा एक नंबर येतो, ट्रॅक्टर चालू आहे मध्ये एक नंबर येतो, आणि शाळात गेली का शेवटून एक नंबर येतोय तिचा. विचारा तिला, आला का नाही का शेवटून एक नंबर आला का नाही? <laughs> सांग ना, सांग, ऐका ते सगळे, सांग. बुरशी
तू कोण आहे मग?
आंघोळ झाली, कवाच आंघोळ झाली. तर मंडळी, आपला जो काळा बांगडा बिल्ला आहे तो बघा हाय, दिवसा बॅटरी लावून पाहायला लागेल असा आमचा बांगडा बिल्ला आहे, बांगडा बिल्ला आहे. तर हा टफ्या आणि आपला गोल्ड्या जो आहे तो मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितला जुलीच्या, तर तो गेलाय चोरीला. आता हा एवढा बाकी राहिलाय आणि ती एक चमेली बाकी फक्त. चमेली कुठे गेली का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चाल रे टफ्या. जंप जंप जंप. त्या आईचा आळस हटेल कुणीकडेच, त्याला उडी मारवाना ना आलाय का मार उडी पाहतो काय. हे आमचे जेसीबी वाले तेजू आहे, त्यांना काय कामाला जेसीबी दिल तर ते मी नंतर सांगतो. तर मित्रांनो, आयफोन घ्यायचं सगळ्यात मोठं दुःख आहे, त्याची बॅटरी टिकत नाही. खरा कार्यक्रम तर तिड आहे. आता जातो आणि पहिले आपलं पॉवर बँक आणि ते घेऊ, म्हणजे कसं दिवसभर जरी कामाला गेलो मी तरी आपला कार्यक्रम होणार नाही. हा आपला पीसी सेटअप आहे बघा, अख्खा खोलून ठेवलाय. जुने ब्लॉग सगळे याच्यावरच एडिट करले. आणि चला निघूया आता, डिझेल बिझेल टाकू, लागू आपल्या कामाला.
यायला घंटेच गेली पडून. कर नाही बा, पाचशेच करा ना पाचशे. तर मंडळी आता डिझेल टाकून घेऊ खपक्यात. हे आमचे काका, हे आमचे काका आले बा. काय आता दुधाच्या डबक्यांमध्ये डिझेल नाही त्या काय दुधाच्या डबकीत? ओ बाबा. तर मंडळी ट्रॅक्टरचा झालाय असा विषय का टेम्परेचर बघा एकदा, हे बघा फुल झालंय आणि काहीतरी उकळू राहिलं एकदम खतरनाक. आवाज आहे का आवाज? तर मंडळी आपला ट्रॅक्टर लई गरम झाला म्हणून मी आलोय आता आपल्या टोमॅटोच्या प्लॉट, म्हणजे जे आपल्याला गावठी सफरचंद लावायचे ना त्या प्लॉटवर. आता इथं काय विषय तर रोप तिकून सुटलंय, म्हणजे गाडी भरून येते रोपाची, आणि हा इथून तिथून जो पट्टा आहे पूर्ण आपल्याला तीन साडेतीन बिघे टोमॅटो लावायचे. तर मग आता रोप येत आहे तर म्हणलं पहिले आपण पाईप पाईपाचे टेस्टिंग घेऊन टाकू आणि ड्रीप चालू करून देऊ, म्हणजे माणसं येईपर्यंत रोप येईपर्यंत ओलं होऊन राहील. ओलं झालं का मग एकदा आले की मग लावायला सुरुवात केली की फटाफटमध्ये दोन तीन तासामध्ये काम आवरून टाकू टमाटोचं सगळं, आणि मग आपलं बाकी सीझन स्टार्ट होतोय. ज्या ज्या शेतकऱ्यांना कोणाला आपल्याबरोबर टमाटो लावायचे असतील तर ते लावू शकता. आजची तारीख आहे सोळा I think, हां सोळा मे, सोळा मे आणि सतरा मे, सॉरी कालची सोळा मे होती, आजची सतरा मे. तर सतरा मेला आपण टोमॅटोची लागवड करतो. तर मंडळी तुम्ही म्हणशाल नेमकं एवढ्या हिरवागाळ परिसरात मी आलोय कुठं, तर ही आपली डीपी आणि मी चाललो आता नदीच्या मोटरवर. तुम्हाला आमच्या नदीच्या मोटरचं आहे ना व्हॅक्युम सिस्टीम म्हणजे काय ना ती दाखवतो आज. तर मंडळी साधा गावाचा आदबत आदबत मी आत्ताशी आलोय आपल्या नदीला, आणि बघा नदीला आत्ताच पाणी आलंय. आठ एक दिवस झाले बघा किती फ्रेश झाली. मागच्या वेळेस किती कमी पाणी होतं नदीत, आता फुल तुफान पाणी. ही आपली पेटी चावी लावून खोलून बघतो नेमकं काय झालंय. अँटीना बाहेर पडलाय, म्हणजे याच्यामुळं ह्या अँटीनामुळंच नेटवर्क घेत नसेल ते. मला तर डाऊट आहे खाली पडलंय म्हणून नेटवर्क घेत नाही. तर बघू काय झालं नेमकं खोलून. तर मंडळी प्रॉब्लेम काही नाही, ह्या वायरचा प्रॉब्लेम बघा. ही हल्ली का वरच्या लाईटी लगेच लगजग करते, तेव्हा गेल्या ऑटोतल्या लाईटी गेल्या बघा, आल्या बघा परत. आता काय मॅटर कुठं असेल काही सांगता येत नाही यार, एवढं मोठं स्टॅटर आहे, मला तर काही समजत नाही. त्याच्यात काकांनी फिटिंग करून दिलेली.
तसं समजतं थोडंफार, पण जास्त नाही, नाही का. आता कॉल करून बघतो ॲटोवरती होतंय का नाही चालू, काय माहिती. तर मंडळी आत्ताच मोटर चालू झाली बघा. ॲटोमध्ये लाईट ब्लिंकिंग होती. एक फेजचा प्रॉब्लेम होता, फ्यूज आहे ना फक्त लटकलेला होता, तो करंट दाखवत होता आणि मोटर चालू करायच्या वेळी त्याचा करंट सुटत होता. आणि आता बघा इथं जे मीटर आहे ना, ह्या मीटरवरून आपल्याला समजतं का पाणी किती दूर गेलंय, म्हणजे किती के जीचा प्रेशर चाललाय. तर आत्ता साडेचार के जीवरती आहे, पावणे पाचवरती. तर एवढ्या वेळात पाणी पडलेलं असेल आपलं तिकडे. आणि ती जी व्हॅक्यूम सिस्टीम आहे ना ती तुम्हाला नंतर कधीतरी एक्सप्लेन करेल, कारण आपल्या टोमॅटोच्या रोपाची जी गाडी आहे ती गाडी आली आणि आता रोप खाली करायचं आहे आणि पाणी मोटर चालू करायची आहे टोमॅटो लावण्यासाठी. तर जाऊया तिकडे, तिकडचं काम दाखवतो तुम्हाला काय चाललंय नेमकं. तर मंडळी मोटरचा ॲटो चालू करून आलो इडल्या आणि या नदीचं बार आहे बघा. आता तिथं प थोडंसं बारं खोलायचं आहे, पण जे आपण फिटिंग केली त्या दिवशी, तुम्ही जर अजून फिटिंगचा व्लॉग पाहिला नसेल, फिटिंगचा व्लॉग कोणता आहे तर मी विहिरीला भेळ का दिली हा व्लॉग आहे, तो बघा, तुमच्या लक्षात येईल नेमकं मी फिटिंग कशा पद्धतीने केली ती. तर मंडळी हे बघा नदीचं पण पाणी आलंय आता याच्यात, ती टा टाकलंय विहिरीमध्ये, आता पडल लेवल धरून राहील एवढी, जेवढं पाणी आहे तेवढं विहीर. हे बघा एवढं पाणी, एवढी वर विहीर आहे आणि एवढं लगेच पाणी खाली. तर मंडळी आता माणसं आलेले आहे टमाटे लावायला. पप्पा आहे तिकडं, पप्पांसमोर पप्पाला ते आवडत नाही व्हिडिओ व्हिडिओ काढलेलं, तर मी विदाऊट व्हॉइस व्हिडिओ रेकॉर्ड करील आणि नंतर व्हॉइसवर करून देईल, त्याला काही विषय नाही. तर मंडळी तिकडं काम करता करता माय काय कमी जिरली होती, तर घरच्यांनी आल्या आल्या लगेच कोयता आणि फडकं दिलंय हातात, म्हणे वय जनावरांना ऊस घेऊन ये. तर काय सांगा त्या किती आदाबलं तर घरच्यांना काय माहिती याची झोप होत नाही म्हणून. हे डोळे बघ कसे झाले माय, अवघड आहे डायरेक्ट. घरचे बी अवघड आहे माय. पोरगा एवढा मोठा क्रिएटर झाला, त्यांना काही घेणं नाही त्याच्याशी, त्यांना फक्त काम कर भाऊ, काम लय महत्वाचं आहे. बरं आहे चला. तर मित्रांनो मला तर वाटतंय आजचा व्लॉग इथं संपवा. तुम्हाला थोडीफार माहिती आणि थोडीफार एन्जॉयमेंट जर भेटली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांसोबत शेअर करा. भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण लाईक जर केलं ना मला मोटिवेशन भेटतं का बुवा एवढा लाईक आलाय आपल्याला, कोणीतरी बघते, कोणीतरी लाईक करतंय. तर शंभर टक्के लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.